नमस्कार मंडळी, कशा आहेत सर्व? सर्व मजेतच असाल, मी सुद्धा मजेत आहे. तर स्वागत करते तुमचं सर्वांचं माझ्या या व्लॉगमध्ये. तर आता सकाळी सकाळीची जी कामे आहे ते आवरत आहे आणि मुलं गेले आहे स्कूलमध्ये, मुलांचं सगळं आवरून दिलं. तर तो काही व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर नाही केला, कारण शूटच करणं नाही झालं. सकाळी इतकी जास्त गडबड राहते की प्रत्येक वेळी शक्य होत नाही शूट करणं. तर इथे मी आता सगळं व्यवस्थित झाडून घेतलेलं आहे, सगळ्या रूम पोर्च वगैरे सगळं झाडून घेतलेलं आहे. आणि आता इथे भांडी घासायला घेत आहे. आणि आता भांडी जे ज्या स्पीडनं घासत आहे त्या स्पीडनं माझे कामं झालेले नाही आहे. अगदी अर्धा एक तास तर ग्लास गॅस क्लीन करायला, भांडी वगैरे घासायला जातातच. तर बघू शकता आता सगळं क्लीन करून घेतलेलं आहे. त्यानंतर बघा बेडरूम पण क्लीन करून घेतलं, हॉल पण क्लीन करून घेतला आणि इकडे पोर्चसुद्धा क्लीन करून घेतला, बघू शकता तुम्ही. त्यानंतर आंघोळ करून घेतली पटकन अशी आणि आज हेअर वॉश केले होते. तर चेहऱ्यावरती हा जो ग्लो दिसत आहे तुम्हाला, म्हणजे आता मी जस्ट आंघोळ करूनच आलेली आहे. तुम्ही बघू शकता मी चेहऱ्याला काहीच अप्लाय केलेलं नाही आहे, तरीसुद्धा खूप छान वाटत आहे. तर मी एक पॅक आणलेला आहे, तर आठ ते दहा दिवस झाले तोच मी अप्लाय करत आहे माझ्या चेहऱ्यावर, तर बराच फरक जाणवत आहे. तर आता बघू डेलीसाठी ठेवते असं माझं चालू आहे. त्यानंतर लगेच मग स्वयंपाकाची तयारी. आज स्वयंपाकामध्ये भेंडीची भाजी होती आणि वेळेवरच माझं ठरलं असं की मी वाटाणे भिजत घातलेले होते रात्री, तर मला भाजी बनवायची होती त्याची, पण मग मी वेळेवर राहू दिलं ते बनवायचं आणि वेळेवरच मी आता ही भेंडी घेतली आणि भेंडीची भाजी बनवली. आणि नंतर मग मला मसाला भात बनवायचं सुचलं, तर मग मी वेळेवरच हे सगळं तयार केलं आणि आता मी इथे बनवत आहे मसाला भात. आणि मला ना खूप जास्त आवडतो, माझा फेवरेट आहे मसाला भात. तर इथे मी आता साध्याच पद्धतीने बनवत आहे, अगदी बघू शकता तुम्ही. तर इथे सगळं भा आपले कांदा टमाटर सगळं कट करून घेतलं आणि इथे आता बनवायला घेत आहे. त्यानंतर इकडे आपली भेंडीची भाजीसुद्धा रेडी झालेली होती. तर बघू शकता माझी भेंडीची भाजी अगदी म्हणजे चिकटपणा काहीच नसतो त्याला. याच्या आधीसुद्धा तुमच्यासोबत एक व्हिडिओ हा शेअर केलेला आहे की मी भेंडी कशा पद्धतीने बनवते, तर तो सुद्धा व्हिडिओ नक्कीच आपल्या चॅनलवर जाऊन बघा. आणि माझे हे व्हिडिओ कसे वाटतात ते नक्कीच कमेंट करून सांगा आणि खरंच व्हिडिओला लाईक देत जा आणि कमेंट नक्की करत जा. तर लाईक द्यायला अजिबात कंजूशी करू नका, कारण मी सुद्धा तुम्हाला डेली व्हिडिओ शेअर करते, त्याला मला भरपूर मेहनत लागते. तर इथे मी आता वाटाणे वगैरे टाकून घेतले आणि टमाटर सगळं छान होऊ दिलं. त्यानंतर इथे आता मी तांदूळसुद्धा टाकून घेतले आणि पाणी टाकून कुकरला दोन शिट्ट्या लावायला घेतले आहे आता. आणि त्यानंतर इकडे लगेच चपात्या बनवायला सुरुवात केलेली आहे. आणि त्या दिवशी दसऱ्याचं म्हणजे आता काल परवाचंच पुरण होतं थोडंसं फ्रीजला, तर चला म्हटलं याच्या दोन किंवा तीन पोळ्या होऊन जातील म्हणून मी इथे पुरणपोळ्यासुद्धा बनवून घेते आहे आणि साध्या चपात्या पण बनवून घेते आहे. तर आता इथे मी पुरणपोळ्या बनवायला घेते आहे. तर बघू शकता, तर फ्रीजमधून काढलेलं पुरण होतं तर ते अगदी थंड होतं, त्याच्यामुळे थोडंसं मला ते पोळी पोळीमधून निघाल्यासारखं वाटत होतं, नाही तर माझं होत नाही असं नेहमी, तरीसुद्धा छान झालेल्या होत्या. तर इथे मी बनवून घेतल्या बाकीच्यासुद्धा आणि साध्या चपात्या लगेच बनवायला घेतल्या. आता ऑलमोस्ट स्वयंपाक तर झालेलाच होता आणि मुलंसुद्धा स्कूलमधून या येण्याची वेळसुद्धा झालेली होती, कारण मुलं स्कूलमध्ये आल्यानंतरच आम्ही जेवण करतो, नाहीतर मग सकाळी आमचा नाश्ता होतो, पण मुलं स्कूलमधून आल्यानंतरच त्यांच्यासोबत जेवण होते, नाहीतर मग ते जेवणाला कंटाळाच करतात. त्यानंतर आपला मसाला भातसुद्धा रेडी झालेला होता आणि खरंच खूप टेस्टी झालेला होता. बघू शकता किती मस्त, मला असा आवडतो मोकळा एकदम. तर मी पाणीसुद्धा याच्यामध्ये कमीच टाकलेलं होतं. तर असा आपला मसाला भात रेडी झालेला आहे. नक्कीच ट्राय करून बघा आणि कसा झाला ते नक्की सांगा. त्यानंतर मी पुरणपोळी, भेंडीची भाजी, साधी चपाती पण खाल्लेली आहे. तर त्यानंतर मग थोडीशी झोप घेतली जेवण झाल्यानंतर आणि आत्ता पाच वाज वाजलेले आहे. तर इथे आता मी थोडीशी चला म्हटलं पोर्च वगैरे झाडून घेते. तर पाच सहा वाजता मी रोज हे करूनच घेत असते. तर झाडांचंसुद्धा पानं वगैरे पडतात, तर इथे मी आता पोर्च वगैरे झाडून घेत आहे. आणि अर्णवची चालू होती मधातच लोडबुड काहीतरी. तर त्यानंतर आता चहाची सुद्धा वेळ झालेली होती, तर चला म्हटलं पहिले झाडू वगैरे मारून देते. आणि मी नाईटचं रुटीन काही तुमच्यासोबत शेअर केलेलं नाही आहे, कारण मोबाईलमध्ये माझ्या ना एकदम क्लिअरिटी येत नाही, त्याच्यामुळे तुमच्यासोबत मी डेचेच व्हिडिओ शेअर केलेले आहे. पण लवकरच तुमच्यासोबत नाईटसुद्धा व्हिडिओ मी शेअर करणार आहे. चला आता माझं झाडझूड करणं तर झालेलंच आहे, आता लगेच चहा बनवायला घेते. आणि व्हिडिओ कसा वाटला आजचा हा तर नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे डेलीचे जे व्हिडिओ आहे ते लवकर त्याचे नोटिफिकेशन येईल. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चला आता चहासुद्धा बनवलेला आहे. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तेव्हापर्यंत बाय.